वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुंबई येथील चेंबूरच्या सिद्धार्थनगरमधील शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आग दुर्घटनेत एकाच कुटुंबातील 7 लोकांचा दुर्दैवी होरपळून मृत्यू झाला असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखाची मदत देण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटनास्थळाची पाहणी करून उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. मुंबई चेंबूर येथील सिद्धार्थनगरमधील आगीच्या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयाची मदत दिली जाईल, तसेच जखमीवर शासनाच्या खर्चाने उपचार केले जातील, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आज या दुर्घटनेतील घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून यात त्यांनी दुर्दैवी कुटुंबियांची आस्थेने विचारपूस केली आहे. तसेच त्यांना सर्वोपरी मदत व आधार देण्याचा दिलासा यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. तसेच यावेळी केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवलेही उपस्थित होते. दुर्घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधला व ते म्हणाले की ही अतिशय दुर्दैवी घटना असून गुप्ता कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुर्घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल. अशा दुर्घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी काळजी घेता यावी म्हणून उपाययोजनाचाही आढावा घेतला जाईल. तसेच या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसनाचे काम रखडले असेल त्याबाबतही बैठका घेऊन योग्य ते निर्णय घेतले जातील, असेही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी यावेळी म्हणाले आहेत. पाहूया.
आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आग लागून 7 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि 2 लोक जखमी झालेले आहेत. त्या परिवार जे आहे छेदीलाल गुप्ता म्हणून आहे, त्यांना मी भेटलोय आणि झालेल्या दुर्दैवी घटनेची चौकशी होईल आणि योग्य तो निर्णय होईल, परंतु तोपर्यंत या परिवाराला प्रत्येक मैताला 5 लाख रुपये शासनाच्या वतीने मदत दिली जाईल आणि जखमी जे आहेत त्यांचा उपचार शासनाच्या माध्यमातून केला जाईल. आणि या बाबतीमध्ये जे काही इतर जे काही विषय आहेत त्या बाबतीत देखील एका बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल, परंतु पुन्हा ही अशा प्रकारची दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी जे काही काळजी घ्यायची आहे ती प्रशासन घेईल. आणि आता तात्काळ या परिवाराला प्रत्येकी मैताला 5 लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पुन्हा एकदा सांगतो की जे जखमी आहेत त्यांचा उपचार जो आहे तो सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
सर, हिंदी में बताइए, जो घटना हुआ है इस बारे में आप लोग की तरफ से क्या कुछ कहा जाएगा, क्या कुछ सहायता दिया जा रहा है?
बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है. ये गुप्ता परिवार है, उसमें 7 लोगों की मौत हुई है, 2 लोग घायल है. शासन की ओर से उनको 5 लाख रुपए की प्रत्येक जो मृतक है उसको परिवार को दिया जाएगा. 2 लोगों को जो घायल है उनका भी इलाज शासन करेगा. इसकी उच्च स्तरीय चौकसी होगी, इंक्वायरी होगी और दोबारा ऐसी दुर्घटना ना हो. अभी राहुल शेवाळे जी ने कहा है कि ये इसकी पूरी जांच होनी चाहिए और निश्चित रूप से इसमें जो आगे भी ऐसी दुर्घटना ना हो इसके बारे में एक बैठक ली जाएगी और लोगों को पूरी तरह शासन की ओर से मदद दी जाएगी.
मुंबईच्या दाटीवाटीच्या असलेल्या अशा झोपडपट्ट्यांमध्ये बऱ्याचदा असं होतं की अग्निशामक दलाची गाडी किंवा अँब्युलन्स पोहोचण्यासाठी वेळ लागतो आणि त्याच्यामुळे जी
नाही, म्हणून याच्यामध्ये काहीतरी SRAचा पण जो प्रकल्पाचा विषय आहे तोही SRAचा प्रकल्प अडकले आहे आणि त्या बाबतीमध्ये देखील सरकार या आठवडे सरकार पूर्णपणे त्या बाबतीत लक्ष घालेल आणि अशा प्रकारच्या ज्या रखडलेले जे काही झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प आहे, जसं आपण रमाबाई आंबेडकर नगराचा विकास जो रखडला होता तो देखील आता सरकारने सुरू केलेला आहे. त्यामुळे रखडलेल्या ज्या योजना आहेत त्याला चालना देण्याचं काम होईलच, परंतु अशा दुर्दैवी घटना होऊ नये म्हणून देखील शासन पूर्णपणे दखल घेईल.
सर, इसके पहले भी ऐसी घटनाएं हो गई है, अभी कल शिरडी में हुआ है, फिर आज यहाँ पर आग लग गया है.
नहीं, आज अभी जो हुआ है उसके बारे में तो जांच होगी, लेकिन अभी उनको शासन की ओर से तो तत्काल मदद करनी चाहिए.
सर,
वो तो हर मृतक को 5 लाख रुपए देने का निर्णय लिया है. जो घायल है उसका भी इलाज सरकार करेगी. दोबारा ऐसी दुर्घटना ना हो इसके लिए जांच होगी और उसमें जो भी प्रिकॉशन सेफ्टी मेजर्स लेने हैं वो ले जाएंगे. इसमें SRA का भी कुछ प्रकल्प है, उसमें कुछ दिक्कतें हैं, उसको भी दूर किया जाएगा.
सर, पिछले बार भी कई घटनाएं हुई.